आ अयो, पाय मोडला माझा. अयो, किरकिरे, ओ किरकिरे.
जिथं पडते तिथंच पडू द्यायचे मोबाईल. स्वतःचे स्वतःला सुद्धा नीट सांभाळता येत नाही. असले तर घरचे माणसं ते एकाच माणसाने सगळं करायचं.
अगं तुला दिसत नाही का थांबलेले?
चुकून गेला असेल, मी काय मुद्दाम करतेत का?
काय चुकून गेला असेल?
झाडते ना मी पण.
मागाची साडी आहे माझी, जरा बघून झाड.
का ग तशी करते?
ते जरा केस विंचरून दे.
आता घरात इतरीत होती, तिथून आली इथं. इथं काम चाललंय थोडा. तू इतकी येड्यावानी करते, ताप देते मला. घर रानातलं काम नको, हे चाललंय ते हे कराया. तर तिथं सासऱ्याला किताब देशील का? तर तुझं तुला काम आहे ना का तेवढं? का ग येड्यावानी करते तू? काक्याचा लाड केला म्हणजे लईच डोक्यावर बसत्या जाया पुरी. एवढा असतोय मनाने नाही वेळ सुचत की तपलं तू इचरून येणी घालायची येत नाही.
वहिनी झालं का तुझं झाडून?
का हो?
तेवढे वेणी घालून दे माझी.
देते. चांगलेच वाढले तर केस ताई. मला पण सांगा की कोणता शॅम्पू वापरता ते.
काय नाही वापरत मी. हळू जरा.
तसं नको करू अगं, तिचं केस चलत यात सांगाय गेल्यामुळं. का ग तशी करती? नाजूक आहे तायडी महाराणी, ती काही सोपा खेळ आहे का? आणि तू खुशाला ती शॅम्पू सारा लाव लाव केस वाढिले आणि तू करते येड्यावानी. तिचं काम तेवढंच येऊन जाऊ त्याच्यावर फक्त.
ताई किती केस सोडायचे खाली?
बस.
बघू रबर.
क्लिप लाव, मग आज जाऊन लावल रबर.
तिचं याच्यात 10 वाजता टाइम जातो.
या अशी घालतात वेणी, केस पण नाही विंचरतात नीट. शी, ह्याला काय वेणी म्हणतात? कसं घातलंय? शी, तशी पण जळ दिसते मला. तिला ना वाटतच नाही की मी चांगली दिसू. करायचं म्हणून केलं आता तिने, मरू तिकडं. आहेच कुचकी म्हणा, काय बोलायचं तिला. बाई नजर नको लागायला, किती छान दिसते मी, माझे केस, मी.
बसली असेल बरी आहे. नको मला. आय.
आ अयो पाय मोडला माझा. अयो किरकिरे, ओ किरकिरे. आ, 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 ओ किरकिरे, अयो कंबर मोडली माझी. आ, आ, अयो आ,
अरे अरे
आई ग.
अरे देवा देवा, रामकृष्ण हरी, लागले देवा.
काय ग, का पकड पसरी ती ग? काय झालं ग? वाढवा झालं वरडते दुसऱ्याच्या माणसात झोपीतूनच सत्यनाच करीत. हा का वरडते? काय झालं तुला वरडायला?
पाय मोडला माझा.
पाय मोडा कस काय? पाय मोडा कस काय? काय करत होती वर मावल्याची ती? काय वर बघून चलत होती? कसा मोडा पाय? बरा उद्योग करून ठेवला. माझं तर माझं गुडघं गेलं आणि तो बी ठेवलं टंगडं मोडून पाहुण्याच्या मड्याला कार. हा
तुझ्या सुनाला विचार,
अगो बाया,
इथं पुसलंय आणि सगळं पाण्याचा ढव तसंच ठेवलाय.
हिने सकाळी फरशी पुसली, सगळं पुसून नाही घेतलं काय? पाणी ठेवलं काय ग तसंच? काय कार आहे बाया, काय काम करते बाया पोरगी. हे रे तारा, तिने सारं पाण्याचा डव ठेवला आणि ही पडी घसरून बरं माया माड्याला उद्योग करून ठेवला. माझं बघावं गुडघं दुखत का तुझंच बघावं का आता? नाग उद्योग करून ठेवला. कुठे गेली ती काजल? ए काजल, अगं येते का नाही? कुठं बसली जाऊन तरी? हा काय केलं ग असं दुखत काय फरची इतकं पाणी ठेवलं, सारा पाण्याचा डव ठेवला आणि हे कार्टीचं टाकला टंगडं मोडून. कोणी करायचं आता नीट? ती वाढू झालं पाहुण्याच्या नावानेच तर खडं खाती, हाका मारती, जो आपल्याला उठून आले मला झोपून सुद्धा दिलं नाही तुम्ही.
आई ग,
कमून करीता का असं काम?
आता मी मुद्दाम केलं का आता? ते राहिलं असेल तिथं चुकून.
अगं पुसून घ्यावा, निर्मळवाणी करावा. हा बरं आहे का आता हे उद्योग माया माड्याला?
आता मला माहित होतं होय त्या इकडे येणार, मी मुद्दाम सांडलं का?
ए अजिबात नाही. लोकांचे लेकर काय ननंद भावजा विचारात राहतात, ह्या काय उद्योग करून ठेवल्यात माड्याला. हा
अहो पण मी चांगलं पुसून गेले होते.
मग कसं पाण्याचा डोव राहिला अजून हे बघितलं वलई चांगलं पुसून गेली होती, कशा तिथं टंगडं मोडलं असं? बरं आता माझ्या माड्याला उद्या करून ठेवला का?
आता मला स्वप्नच पडलं होतं ह्या इथून जाणार आहे, तर मी मुद्दामच पाणी इथं सांडून ठेवलं नाही का?
आता मला काय माहिती काय केलं तर काय नाही, ठेवला कार करून माड्याला. काय करावा बाया, तुम्हाला सांगावा का नाही सांगावा?
नाहीतरी माणसांच्या अंगामध्ये नाटकच आहेत.
काम करते
एवढं असलं की एवढं करायची सवयच आहे म्हणा घरातल्या माणसांना.
आता ही आग ही उघड दिसतंय जाहिरात, नाटकाचा संबंध नाही. बघ टंगडं मोडेल आता काय करायचं बघ.
आता उघड दिसतंय मान्य मला, पण मी काय मुद्दाम केलं होय? मला काय हौस आली होय त्यांचं टांगडं मोरायची?
बघ ना बाई कसं केलं का असं? हा काय बाय तारा तुमची असं काम असतात काय? सुनाला लय बाय 9 वाजल्यामुळं पार 9 गावालाच गेली बाया, पार डोक्यावर मिऱ्या वाटायला लागली. असं असतं होईल कुठं?
आई
आता मी काय
हा
ग.
मुद्दाम केलं का आई? सून कडूच लागल ना, लेक आल्यावर कशी लेक गोड आणि सून कडू.
असं कुठं होईल का ग? का ग तशी करीती? म्हणजे तू एवढं उद्या करून मलाच बोलती आणि तुला बी फाशी आली का नीट चालायला? हा डोळं वर मावले करू चालली ती का तवा घेतलं टगडं मोडून बा खाली बघता नाही आलं होय तुला?
काय का रे बाय ठेवला मड्याला कार करून. हा तुम्ही नाही तरी दोघी बिना नको नकोच केलं बाय.
अयो.
हिची पाळी झाली की हिनी तोंड वाजायला आणि तिची झाली की तिने. काय करावं ग?
आपण मी काय म्हणते, मला काय स्वप्न पडलं होतं का हे येणार?
हा
मी इथं मुद्दाम पाणी सांडलं.
पण आता तुला कळू नाही का आपल्या घरात म्हातार मनुष्य आहे, म्हातारी पडन नाही तर पाहुणी पडन, आपली ननंद आली पडी जडी तर काय उद्या होईन?
पण मला दिसलं दिसलं असतं मी ठेवलं असतं का मुद्दाम ते चुकून?
हा अगं सगळं पाणी पुसून घ्यायचं. अगोदर कार्ट आहेत तुम्ही, अजिबात नीट काम करायला नको म्हणतात. मुदाम केलं ठेवलं हे उद्या करून,
हा तुम्ही आता तेच माणसांना मुद्दाम केलंच माणसांना आता,
माझ्या मड्याला उद्या करून ठेवला ह्यो कार्ट.
नाहीतरी नाटक करायचे माहितच आहेत आपल्याला.
हा
हा पिढान पिढ आपली त्यातच चालली नाटक करण्यात.
बरं आहे बाया, बरं झालं तू तर तेवढी सांगाय.
हा एक ना एक तर 12 तराचे 12 माणसं घरात.
हा म्हणून तो ही नाटकं केले बऱ्या चांगले चांगले म्हणून म्हणून मात्या मिऱ्या वाटायला लागली.
हा मी
काय करावं या सुनांना, नको नको केलं, नको नको केलं बाया तुम्ही फार.
सुनांनाच काय करता, लेकीच्या कुठं दिसत नाही चुका, लेकीच्या चुका नाही दिसत.
आता ती पण टंगडं मोडून घेताना आता काय तिच्या चुका काय केलं तिने सांग मला तरी. बघत तिथं बी सोमवार तिने तर ठेवला उद्या करून मड्याला.
मग काय आता ऑपरेशनच करायला लागन पायात. आता सगळं माझ्यावरच येईल ना, जसं काय मी मुद्दामच केलंय.
मग नाही तर काय ग मड्याला कार करून ठेवला तर नाही नाही म्हणते परत.
अहो खुशाल तुम्ही म्हणताय मड्याला कार करून ठेवलं म्हणजे मला तर मी मुद्दाम केलं, मुद्दाम केलं मी.
हा मग काय ग हे उद्या वाढवला तुम्ही काय करू? पण आता काय करायचं याला?
काय करायचं म्हणजे आता ऑपरेशनच करायला लागन, एवढाच पाय मोडलाय, रॉडच टाकायला लागते त्याच्यात.
हा काय टाका आता तुझ्या मनाने.
एवढा भोकाड पसरलंय, अख्खं गाव गोळा केला असं ना आतापर्यंत, भोकाड पसरू पसरू.
मग आता ती अगं तिला श्वासानं म्हणून आता ज्याची त्यालाच माहिती.
ज्याचं त्यालाच माहिती माहिती, ज्याचं त्यालाच माहिती,
हा माझं गुडघं दुखतं तर माझी माझ्या जीवाला माहिती कशा यातना लागत आहेत ती. ती रडती किती वाढव झालं त्याचं काय नाही. आणि तीच म्हणते बोकाड वाचायला लागली.
ज्याचं त्यालाच माहिती. हा नाजूक सुरती, तेच म्हणलं नाजूक सुरतीची नार गमतीची.
आणि तुझं हे राहायला राडा ती गेलं कुठं मधी. मग गमतीचीच आहे नाद.
हा तेच ना, म्हणूनच असं एवढं पसरलंय.
हा सून नाही गमतीची, सून लय भारी आहे, चांगलं समजित होते पण कपार तिने येड्यात काढ आम्हाला.
हा आता तेच लागल ना, आता सून कडूच लागणार आहे.
हा काय नको नको करीत बाई, इतका असता काय सांडायला ती मोकरा म्हण ठेवी ती वाढवा करून उद्या.
काय झालंय?
बघ बाबा ह्याने काय उद्योग करून ठेवला बघ तुला. ये जा तिला दवाखान्यात.
काय झालंय?
हिने ठेवलं इथं पाणी सांडून फरशी धुवायला गेली, घेतलं तिचा पाय मोडून.
मी काय मुद्दाम केलं का? तिथं सांडलं होतं.
ऐकत होतो ना मी सगळं. लय चुरू चुरू चालत आहे तुझं तोंड. हो,
तळ्यातले मिरची चार चार करते बघ तिच्याकडे एकदा, तिला हाता घालून काढावं लागत तेव्हा बघा.
तुम्हाला तेवढंच लागतंय ना, तुम्हाला तेवढंच लागतंय.
हा
कुठं लागलंय तुला?
ते बघ तिचं टंगड हात लावून द्यायना पोरगी, तिचं पाय मोड आहे म्हणून काय माहिती बाबा काय केलंय बघ.
बाजूला तर नाही निघलं? बाजूला निघलंय काय?
ते बघ.
बघा ना तुम्हीच, तुमची बहीण आहे बघा.
हा तू नको बघू आता, तुला काय गरज आहे, झाली मोकळी टंगडा मोड.
हा मी मोकळीच झाले.
तायडे,
काय बाबा काय खरं नाही रे बाबा.
सुजलंय का तिथं?
हा बघ ना बाबा, हकशिरा उभा राहिल्या, टंगड मोड बाबा, कुठशी गोट्यात मोडे का काय कोणाचं नडगे.
सुचलंय ना.
बघ उद्या करून ठेवला बघ.
उद्योगच करून ठेवला म्हणतात. मी काय मुद्दाम केलं का हो?
आपण तुला पुसता येत नव्हतं का पाणी?
बघ कशी तरा तरा बोलत.
आता मला दिसलं असतं तर मी ठेवलं असतं का तसं? आता मला या माहित होतं का ह्या येऊन इथं पडणार आहेत म्हणून, ह्यांचा पाय
कोणी नीट
ताड दुखत आहे का?
मोडणार आहे म्हणून.
पद्धतशीर पाणी पुसून नाही घ्यावं का? ही जर चूक झाली का राहिली? हा.
आता रोज पुसते ना मी, रोज राहतं का हे? आता एकदा एक दिवस
आर थांब, ताड दुखत आहे का? दवाखान्यात न्यावं लागल. हा तुला काय अकल?
एक दिवस चुकून राहिलं म्हणून काय झालं?
आपण पुसता येत नव्हतं का एक दिवस तरी?
आपण पुसतायत नसतं म्हणजे माणसाने काय मुद्दाम राहिलं म्हणते मी, ते चुकून चुकून राहिलं.
कस काय राहिलं?
नाहीतरी सगळेच मी मुद्दाम केले मुद्दाम केलेच म्हणायला लागलेत.
म्हणजे हट,
अरे नको बाबा ना, आता हानू मारू करू नको, वाढवा होते.
लय शापारली ती, हट.
जाऊ दे, राहू दे. काय उद्या वाढ आणि ठेवलाय माड्याला. काय करावं बाबा, नको नको केलं बाई. आता बरं झालं. काय काय बाई, नुसतं डोक्याला दुखं दुखी काम करीत यात. याने एक पट केलं की त्याने दुप्पट केलं. आता बरं झालं. तुला वर बावले छुती होय, नीट चालता नाही आलो. आता ते उद्या वाढून ठेवला रावलाय.
अरे थांब, बघतो मी हिच्याकडे.
अरे नको मारू बाबा, नको उद्या करू हो बाहेर.
नाही नाही, लय शापारली, थांब. अयो थांब, लय शापारली, थांब थांब, हिच्याकडे बघतो.
मातीत जाऊन तिकडं.
अयो थांब,
कसं कर बाबा, तुम्हाला नको म्हणल्यावर ऐकत नाही तर तुम्ही.
अयो थांब थांब.
हे पार येडेवानी केलं बाबा, पार तुम्ही नको नको केलं. बस म्हणलं होता ना, कवर मारितो बाबा. शिवायला कार्टेचा उद्या वाढून ठेवला आणि तिला मार तिकडं कर उद्या.
लय लय रिटली म्या,
बरी केली बाबा, बरी केलं. आता कर म्हणा भाकरी कालवून तू, नाही तर मर. मी नसते करीत, बरा बसला रे. बर
लय रिटली. आता तर बघ नुसतं जाऊन.
बर, मी नसते बघत, मी नाही मोकळी बाबा. हेच बघू का तुझं बघू का तेच बघू, मी अजिबात नसते बघत.
हात दुखायला लागला, इतके हाणले, हात दुखायला लागला हाणू हाणू.
काय बाबा काय?
रिटली म्या, लय रिटली.
हा
मग बरगडा दुखायला लागला,
काय बाबा, का म्हणतो तुम्ही एवढा उद्योग वाढीता रे मड्याला कार करीता? तुला गप्प बसा म्हणलं होतं बाबा, किती हाका मारल्या, राहुल राहुल करते तरी तू ऐकाय राजे नाही.
बरगडा दुखाय. लय शेपारली होती ती, लय.
काय बाबा, आता त्या कार्टीला दवाखान्यात न्यायचं का इकडं बघायचं का तिकडं बोट बी मोडे काय.
बोट वड बर बुद्ध धरू धरू.
बरं झालं बाबा, कसा उद्योग करून ठेवला बाबा तुम्ही माझ्या मड्याला.
आबास
हे काय बी कार करीता बाबा.
लय रिटली, पण माझ्या मनाच्या हौसच झाले.
बरं झालं बाबा, बरं झालं, हौसनी रे केलं. मी तर सांगते, लोक देवाला नवाज करतात आणि तुम्ही हे उद्योग वाढवायचा नवाज केला तर काय नो.
देवालाच नवस केलेला परवडला असता.
बरं केला बाबा.
लय रेटलंय मला म्या तिला.
मी आता काय नसते बघत आणि करीत का रान नाही तर राहून द्या, नाही तर उपाशी राहू चालले मग आपले रानात मातीत जाऊन तिकडं. काही कर त्या पुरीला निदाव खऱ्यात, नाही तर ही बस हिला घेऊन यो जाऊन दे तिकडं.
मला जावं लागन आता.
कसं कर, पाहुण्याला बोलव आणि ती पुरगी त्यांच्या ताब्यात दे. बघ म्हणावं आता ही उद्योग वाढ्या. आणि तू बघ तर मला नको सांगू, मोकळी चालली चाललं मग.
लय रेटली मी.
ए यार, पाय पडतोय. नाही अयो यार, पाय पडतो, पाय पडतो ना. नाही, अरे नको. थांब अरे आई, थांब, हिला लय रेटतो, लय शेपरली. थांब थांब थांब, आलो. अयो, पाय पडतो की तुझ्या. पुन्हा थांब, आलो, थांब. लय शेपरली, थांब, मी लय रेटतो मी. अरे बुडा कुठले? अरे थांब.